Nasir e bike Salgare. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली update.
Kolhapur road Vardhman plaza मागे अपार्टमेंटमध्ये चौथ्या मजल्यावर आग लागून सुमारे 3 लाखाचे नुकसान. काल शनिवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर रोड वर्धमान प्लाझा मागे अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर सय्यद कुटुंब राहतात. त्यांचे कूलर शॉर्ट होऊन आग लागल्याची शक्यता वर्तवली जात आहे. सदर आग फ्लॅटच्या बेडरूममध्ये लागली होती. आगीमध्ये घरातील साहित्य, फर्निचर, कपाट, कपडे इत्यादी साहित्य जळालं आहे. साधारणपणे 3 लाखाचे नुकसान झाले आहे. साधारणपणे 3 लाखाचे नुकसान झाले आहे असा अंदाज आहे. आग लागल्याचे लक्षात येताच सर्वांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलं. आग लागल्याची माहिती शेजाऱ्यांनी अग्निशामक दलाला कळवली. तात्काळ घटनास्थळी अग्निशामक दलाने पोहोचून आग आटोक्यात आणली. फ्लॅटधारकांनी इमारतीत फायर एक्स्टिंग्युशरद्वारे तसेच केलेल्या अग्निशामक यंत्रणेने हायड्रंट सिस्टीमने पाईप व नोझल लावून आग विझवण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आगीच्या ज्वाळा झळत असल्यामुळे व धूर असल्यामुळे नागरिकांना आग विझवणं अडचणीचं ठरत होतं. अग्निशामक दलाने तात्काळ आग आटोक्यात आणल्याने दुसऱ्या खोल्यात आग पसरली नाही. यामध्ये कोणीही जखमी नाही. यावेळी अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांच्या साहाय्याने मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, दत्तात्रय माने, अक्षय माने, अजित सावंत, सुरेश अलगूर, रोहित मस्के, कृष्णराव मोरे, अभिजित पाटील यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी तत्परतेने प्रयत्न केले.